नाही फुलं होता आलं तर काटे होऊ नये, नाही नमस्कार करता आलं तर नाव ठेवू नये, नाही सामोरं जाता आलं तर आडवं जाऊ नये, नाही चांगलं बोलता आलं तर वाईट बोलू नये. आपलं जीवन आपण अडखळत जीवन जगू नये. आपल्या जीवनाचा रस्ता आपण सरळ ठेवावा. काटे आपोआप बाजूला जातील, पण आपण कोणाच्या जीवनात काटे झालो तर आपल्या जीवनात काटेच काटे उभा राहतील. कर्म करताना आनंद आहे, पण भोगताना फार कष्ट आहे. मोहिनी आणि चंद्राचा एकांत असताना त्यांना वियोग गौतम ऋषीमुळे घडला, म्हणून गौतम ऋषीला वियोग घडला. गाय आणि बैल एकांतात असताना हरिश्चंद्र राजामुळे वियोग घडला, म्हणून हरिश्चंद्र राजाला त्याच्या पत्नीपात आणि मुलाचा वियोग घडला. म्हणून आपण नको त्यांना एकमेकापासून दूर करायला. विष्णू भगवंतांना सांगितलं, सगळं आनंदित होईल, काळजी करू नका, थोडं सहन करा. पण अतिरेक वाढला, देवादिकांना सहन होईना, शेवटी या जगातला वायू स्तब्ध झाला, पृथ्वी थरथरू लागली, पंचमहाभूत भयभीत झाली, सामान्य माणसाचं जीवन कंठापर्यंत आलं, आश्रय कोणाचा मिळेना. पुन्हा एकदा भगवान विष्णूकडे सर्वजण आले, सर्वांनी व्यथा व्यक्त केली. भगवान विष्णूंनी कैलासाला सर्वांना घेऊन गेले आणि शिवशंकराचा जय जयकार कैलासामध्ये केला. हर हर महादेव यांचा हर हर. जेवले नाही का तुम्ही? आणखीन एकदा हर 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 हर. हा, असं जराशी का थोड्या वेळ स्वयंपाक चालू आहे ना? हा, चालू आहे स्वयंपाक, काही काळजी नाही. भगवान शिवशंकर रक्षण करावं याच्याकरता सगळे देवादिदेव तिथं गेले. नंदिकेश्वराला विचारलं, प्रभू इथं नाही? नंदिकेश्वरांना सांगितलं, प्रभू सीताई साहेबांच्या महलामध्ये आहेत, हजारो वर्षे झाली, अजून काही इकडे आलेच नाही. म्हणून सगळे तिकडे गेले. बाहेरून सर्वांनी भगवंताची स्तुती केली, जय जयकार केला, जयघोष केला. भगवंताच्या कानावरती ही आर्त आरोळी गेली. भगवान शिवशंकर परमात्मा दारात बाहेर आले, सर्वांनी व्यथा व्यक्त केली.
मैं तो जपूं सदा तेरा नाम, प्रभु जी दया करो.
वा वा, टाळी वाजवा.
मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. दया करो, दया करो, दया करो, दया करो प्रभु दया करो. मैं तो जपूं, मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो. मैं तो जपूं सदा तेरा नाम प्रभु जी दया करो.
भगवान शिवशंकराने सर्वांची व्यथा ऐकून घेतली आणि भगवान शिवशंकराने सांगितलं, काळजी करू नका, सगळ्यांची व्यथा मला कळाली. तेवढ्यामध्ये भगवान शिवशंकराचं तेज बाहेर पडलं. तेज ते तेज कोणीही सहन करू शकत नव्हता. अग्निदेवाला सगळ्या देवाने प्रवृत्त केलं. अग्निदेवाच्या अंगाचा दाह होऊ लागला. नारदजींच्या मध्यस्थीनं ते तेज त्यांनी प्रयाग राजक्षेत्री ऋषीपत्न्या स्नानाला मुहूर्तावरती आल्या. त्या कालावधीमध्ये त्यांनी त्या त्या ठिकाणी ते तेज सोडलं. सहा ऋषीपत्न्यांच्या उदरामध्ये त्या तेजाने प्रवेश केला, त्यांना गर्भ राहिला. विधी उरकून आपल्या स्थानाला गेल्या. त्यांना स्वतःच जाणवलं गरोदर आहोत. ऋषींनी त्यांना स्वतःच्या घरापासून परावृत्त केलं. त्यांनी तो गर्भ गंगेमध्ये नेऊन सोडला, हिमा हिमालयामध्ये सोडला. तिथून तो गंगेमध्ये आला. गंगेतून एका विळूचा, ते इकडे काय विळूच म्हणतात का, त्या बेटाला ते गुंतले. एक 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 गर्भ तिथं, त्यापासून तिथं बालकाचा जन्म झाला. तो बालक त्या जंगलामध्ये फिरत होता. विश्वामित्र तिथून चालले. विश्वामित्राने एक तेज पुंज बालक पाहून नमस्कार केला. तो बालक बोलू लागला. त्यांनी नमस्कार केला, तुम्ही शिवशंकर भगवान प्रभूच्या आज्ञेनं माझ्यापर्यंत आलेला आहात, माझे बाल्य संस्कार करून घ्या. विश्वामित्रांना सांगितलं, मी पुरोहित नाही, ब्राह्मण नाही, मी क्षत्रिय आहे. बाकी काय असल नसल माहित नाही, ज्या अर्थी प्रभूनं पाठवलंय आणि मी सांगतोय करावं लागेल, आणि जी काय गोष्ट करायची ती गुप्त ठेवावी लागेल. या कानाची त्या कानाला कळता कामा नये, शत्रू जागा आहे. संस्कार करून घेतले. बालक गुप्त रूपानं राहू लागला. परंतु देवादिकामध्ये चर्चा, भगवंताचं तेज गेलं कुठं? तो बालक नंतर ज्या स्त्रियांच्या उदरात होता त्या स्त्रियांकडे गेला. हिमालयामध्ये त्यांच्या घरी तो राहू लागला. त्यांच्याकरता त्यांनी सहा मुख तयार केली, त्यांची भांडणं लागली, म्हणून सहा मुख तयार करून त्यांच्या घरी राहू लागला. त्याचं संगोपन वगैरे केलं. या पण याचा शोध घेण्याकरता सप्त ऋषींना भगवान शिवशंकरांनी पाठवलं. मला बाकी काही माहित नाही, माझा माझं तेच कुठं आहे त्याचा शोध लावा आणि त्याला घेऊन या. सगळ्या सृष्टीमध्ये सगळे देवादिक शोध घेत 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 या ऋषी पत्न्याकडे गेले. तिथं तो बालक सापडला. सगळ्या त्यांच्या आश्रमाला घेराव घातला. त्या भयभीत झाल्या. बालकानं सावध केलं आणि सांगितलं, काळजी करू नका, मी जरी बालक असलो तरी तुम्हाला केसालाही धक्का लागू देणार नाही. शेवटी सगळे देव देवादिक तिथं आले. त्या ऋषी पत्न्याला विनंती केली, बालकाला घेऊन बसा, खाली बसा. बालकांना घेऊन भगवान कैलास कैलासाकडे गेले. बालकाचा जय जयकार झाला.
सर्वांनी आशीर्वाद दिले. पाठीमागच बसा, त्यांना बसू द्या, मग तुम्ही पुढे या. हा, थोडस येऊ नका तिकडून, कोणाला तिकडून पलीकडून येऊ द्या ना. सर्व देवाने त्यांना अस्त्रशस्त्र निर्माण दिली, बहाल केली. अग्निदेवाने काही अस्त्रशस्त्र दिले आणि सगळ्यांना वेध लागले होते ते आता तारकासुराच्या वधाचे. देवादिकामध्ये एक वेगळी वेगळी शक्ती संचारली होती. हिंमत नव्हती तारकासुराच्या समोर देवादिकांची जायची. आता बल मिळालं. सगळ्यांना माहिती होतं की आता कार्तिक स्वामी मारणार आहे म्हणून. सगळेजण कार्तिक स्वामीचा जय जयकार करू लागले. कार्तिक स्वामी महाराज की जय, कार्तिक स्वामी महाराज की जय, नमः पार्वती पतये शिव हर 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 महादेव. कार्तिक स्वामींचा जय जयकार झाला. युद्धाची तयारी सुरू होऊ लागली. इंद्रदेवाने स्वतःचा ऐरावत नाम हत्ती दिला, सुवर्णाचा रथ दिला, युद्धाकरता निघाले. सर्व देवादिक ब्रह्मदेव, इंद्रदेव, भगवान शिव, विष्णू परमात्मा, शिवगण, शंखनाद, नगारे, ढोल, ताशे सगळं वाद्य वाजू लागलं. तारकासुराने ही सज्ज तयारी आपल्या युद्धासाठी केली. सक्षम होऊन तोही सामोरा येऊ लागला.
पाणी घे, पाणी घे,
दुदुंबे वाजू लागल्या, तुताऱ्या वाजू लागल्या, शंखनाद होऊ लागला.
पाणी कशाला? थांब ना, आहे ना पाणी. थांब, आहे.
नको, मी आता
येऊ नको माग मग.
त्रिभुवनामध्ये युद्धाचा नाच गुंजला. तारकासुराचं सैन्य सज्ज होऊन आलं, देवाचं सैन्य सज्ज होऊन समोर गेलं, एकमेकाला भिडले, एकमेकावरती घणाघात चालू झाला. आवाज द्या थोडासा, आवाज द्या.
समोर जाता जाता भयंकर युद्धाचा रणकंद त्रिभुवनाचा संहार करतो की काय अशी ती अवस्था झाली. इंद्रदेव तारकासुराला जाऊन भिडले, एकमेकावरती अस्त्र शस्त्र टाकू लागले. सगळे देवादिक बघतायत, पाहतायत. तारकासुराने इंद्राला परास्त केलं. इंद्रदेव खाली कोसळला. भगवान विष्णू त्या ठिकाणी आले. भगवान विष्णू तारकासुराला सामोरं गेले आणि तारकासुराशी द्वंद्व करू लागले. भगवान विष्णू ही निर्वाणीचे शस्त्र अस्त्र टाकू लागले. तारकासुर तितक्याच तयारीनं सर्व त्रिभुवनाचे प्राण कंठामध्ये येऊन पाहतायत काय होतंय, काय होईल. शेवटी भगवान विष्णूचाही लाग लागला नाही. तारकासुर सैन्यावरती देवादिकावरती तुटून पडला. वीरभद्राने सगळं कृत्य पाहिलं. वीरभद्र द्वेषाने रोषाने उठून पेटला, क्रोधायमान झाला आणि वीरभद्र तो तारकासुराशी लढू लागला. पण तारकासुराशी वीरभद्र लढत असताना ब्रह्मदेव कार्तिक स्वामींकडे गेले. कार्तिक स्वामींना सांगितलं, यांचा कोणाचा ठाक लागणार नाही. मी वरदान दिले तारकासुराला की कार्तिक स्वामींच्या शिव शिवपुत्राच्या हाताने त्यांचा वध होईल. या ब्रह्मदेवाने उत्तेजन दिलं कार्तिक स्वामींना. कार्तिक स्वामींनी वीरभद्राला निरोप दिला, माघारी ये म्हणावं.
वीरभद्र माघारी आला आणि तारकासुराला हसू आलं. पळाले म्हणे, पळाले, घाबरले, घाबरले, भयभीत झाले. आमच्याशी लढण्याची यांची कुवत नाही, हिंमत नाही. आजही असं होतं, शंभर नास्तिकाला एक, शंभर आस्तिकाला एक नास्तिक परास्त करतो, कारण त्याला बोलायची मर्यादा नसते, नियमाचं भान नसतं, आवाजचे बोलावं, आडमुठेपणा दाखवावा, ही परंपरा तारकासुराची. तारकासुराला वाटलं हे घाबरले, पळाले. जी सैन्यावर तुटून सैन्य पडलं, घणाघात युद्ध चालू, रक्ताचे पाट वाहू लागले. आणि अशा वेळेला भगवान शिवशंकराचं आणि पार्वती मातेचं स्मरण केलं, त्यांना वंदन केलं, हातामध्ये शस्त्र घेतले आणि एक छोटासा बालक तारकासुराच्या समोर जाऊन उभा राहिला. तारकासुराने त्या बालकाला पाहिलं, सगळे माघारी गेले, ह्याला पुढे घातलं काय? इंद्राची निंदा करू लागला, भगवान विष्णूची निंदा करू लागला, वीरभद्राची निंदा करू लागला तारकासूर. अरे हिम्मत असेल तर तुम्ही लढा, लेकराला काय समोर घालता? ताकद असेल तर समोर या, बारकाले पोरं काय पुढे घालता? तुमच्या ताकद नाही तर घरात बसा, बाहेर तरी कशाला पडता? तुम्ही हेच केलं पहिल्यापासून. जालंधराबरोबर ही लढण्याची हिंमत नव्हती म्हणून तुम्ही तिच्या बायकोचं पातिव्रत्य भंग केलं, जालंधराला मारलं. तुमचा स्वभाव कुटील आहे. अरे बळीराजाला पाताळ घालण्याकरता तुम्हीच रणनीती आखली होती, सोंग घेतलं वामन अवताराचं. हा विष्णू असाच आहे, समोर कधी येत नाही, कोणाला तरी पुढे घालतो. हिरण्यकश्यपूला मारण्याकरता भक्त प्रल्हादाला पुढे घातलं आणि त्याच्याकरता नृसिंह अवतार धारण केला. कपटी या कपटी हा विष्णू. निंदा केली, भयंकर निंदा केली. वीरभद्रा, दक्ष यज्ञामध्ये तू विध्वंस केला, दक्षाच्या यज्ञाचा तूच केलास. अरे लढायचं होतं, हाताचे दोन हात करायचे होते. कुटिलपणा अंतकरणामध्ये गाठ ठेवून लढायची तुमची ही परंपराच आहे. आणि आता त्या बालकाला समोर घातलाय माझ्या. पण बालक नव, बालक दिसायला होता हो, याचा काळ होता, याचा कर्दन काळ समोर उभा आहे, दिसायला बालक आहे. माणसाला मरायला लागतंय काय? काय लागत मरायला? औषध लागत, दाव लागत, दगड लागतो, तलवार लागते, अरे काहीच लागत, नख पुरेस आहे नख. हा तर बालक आहे. बालक समोर दिसला, आता तो तर माझ्या समोर आला, लढायच्या तयारीने आलाय, मला त्याच्याबरोबर लढलं पाहिजे. मी जर परत फिरलो बालक म्हणून जर त्याला पाठ दाखवले तर माझा अपमान होईल, लढलं पाहिजे. कार्तिक स्वामीचा जय जयकार देवादी करू लागले, तारकासुराचा जय जयकार असुर करू लागले, दैत्य करू लागले. राजाधिराज दैत्यराज श्री तारकासुर महाराज की. आपलं चला, हे सगळे तारकासुराच्या लढायला आले ते सगळे. दैत्यराज राजाधिराज दैत्याधिपती श्री तारकासुर महाराज की. हायतच अजून, हायतच अजून. सात दिवस कथा झाली पण काहीच उपयोग झाला नाही. मी म्हणलं मेला असेल तारकासुर. दैत्याधिपती असुराधिपती श्री तारकासुर महाराज की. त्यांना वाटतं सगळे एका जातीला गेले, मी तर कसा बाजू यांच्या. इकडं आवाज कमी झाला, थोडा थोडा कमी झाला. माझा आवाज स्ट्रॉंग होतो, जुळून आवाज आहे थोड्यासाठी, फक्त पाच मिनिटं. हो ना, मॉनिटरचा आवाज आहे, ते साऊंडचा कमी करायला. कार्तिक स्वामींचा जय जयकार देवाधिक करू लागले.
मध्ये तुंबळ जय जयकार चालू झाला, जयघोष चालू झाला. तारकासुराचं सैन्य पेटून उठलं. तसंच देवादिकांनाही आपल्या मनगटा अगदी मुठी आवळल्या. कार्तिक स्वामीचा जय जयकार सर्व देवादिक करू लागले. शिव पार्वती नंदन देवाधिराज कुमार श्री कार्तिक स्वामी महाराज की जय. कार्तिक स्वामी महाराज की जय. कार्तिक स्वामी महाराज की जय. तारकासुर महाराज की, तारकासुर महाराज की. आहेत दोन चार आहेत अजून, दोन चार आहेत तिकडं. त्यांना तारकासुराकडे जायचंय वाटतं. तारकासुराचं सैन्य आणि कार्तिक स्वामींचं सैन्य एकमेकाला भिडलं, एकमेकावरती घाव करू लागले. तारकासुर आणि कार्तिक स्वामी समोरासमोर आले, एकमेकावरती त्यांनी अस्त्रशस्त्राचा आघात चालू केला. शरीराच्या वेगवेगळ्या अवयवावरती एकमेकांनी अस्त्रशस्त्र सोडायला सुरुवात केली. भयंकर अस्त्रशस्त्राचा मारा चालू झाला. त्रिभुवन स्तब्ध झालं. तारकासुर बलाढ्य होता, हजार हाताने लढत होता. त्यांच्या समोर एक छोटासा बालक आहे आणि हा बालक निभाव लागेल का बालकाचा? जर हा परास्त झाला तर काय होईल, अशी चिंता देवादिकांना लागली होती, ऋषीमुनींना लागली होती. तेवढ्यात आकाशवाणी झाली. आकाशवाणीनं सांगितलं काळजी करू नका. तेवढ्यामध्ये हिमालयाला, हिमालय म्हणजे कार्तिक स्वामींचे आजोबा, आईचे पिताश्री, तिकडची मंडळी आली. त्यांनी पाहिलं, मदत करावी, काय होईल आमच्या कार्तिकाचं. पण कार्तिक स्वामीने तशाही अवस्थेमध्ये सांगितलं काळजी करू नका, पाणी पाजवतो तारकासुराला, कोणी भ्यायचं काही कारण नाही, आलोय त्याच्याकरता, बघू काय करतोय. आतापर्यंत भरपूर काही नाही केलंय, पण त्याचा घडा भरलाय आणि भरलेला घडा आता निपटवायचा ते माझ्या हातात आहे. कोणीही भयभीत होऊ नका, याला भिवू नका, काळजी करू नका. सैन्याला सांगितलं तुम्ही मागं सरू नका, प्राण आहे तोपर्यंत लढत राहा. कार्तिक स्वामी आणि तारकासुरने एकमेकावरती अस्त्र शस्त्र सोडले. तारकासुर आणि कार्तिक स्वामीवरती मारा केल्याबरोबर कार्तिक खाली पडला.
कोसळला. एवढ्यामध्ये सप्त ऋषींनी जयघोष केला, सावध केला, ऊर्जा दिली. कार्तिक स्वामी पुन्हा उठून उभा राहिले आणि उठून उभा राहिल्याबरोबर निर्वाणीचं अस्त्र हातात घेतलं, तारकासुरावरती सोडलं आणि तारकासुराचा वध झाला. कार्तिक स्वामी महाराज की जय. पार्वती पतये शिव हर हर हर
महादेव.
कार्तिक.